ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण स्वतःला व्यवस्थित ओळखू शकाल. आज आपण आपली बुद्धी व व्यक्तिमत्व यांना व्यवस्थितपणे ओळखण्याचा प्रयत्न कराल. ही वेळ तुमच्यासाठी उत्तम आहे व ज्या रस्त्यावर तुम्ही जात आहात त्याने तुमच्या जीवनात सुधार येईल.
मेष राशी रोमांस.
आज इंटरनेटवर कोणाला तरी भेटाल. दूर राहणाऱ्या व्यक्तीबरोबर नाते निर्माण होण्याची शक्यता आहे. पुढे व्हा आणि शोधमोहीम चालू ठेवा. ज्या कोणाशी भेटलात त्याच्यापासून सावध राहा. अनोळखी व्यक्तींना भेटणे धोक्याचे आहे. सावध राहूनच इंटरनेटवरचे संबंध वाढवा.
मेष राशी करिअर.
तुम्ही आर्थिक विवंचनेत असाल तर आजच्या दिवशी तुम्ही आर्थिक बढतीची मागणी करू शकता. अशा बाबतीत बॉसला विचारायला घाबरू नका, कारण तुमच्याविषयी आज त्यांचा दृष्टिकोन चांगला असेल. असे लाभ पुढे तुम्हाला अधिक फायद्याचे ठरतील.
मेष राशी फायनान्स.
आज प्रवासामध्ये आपल्या कोणत्या तरी प्रिय व्यक्तीला कोणते तरी गिफ्ट देण्यासाठी पैसे खर्च करावे लागणार आहेत. हा खर्च वाटत नसतानाही होत आहे आणि त्याची तुम्हाला चिंता वाटत आहे. जेवढी खर्च करण्याची तयारी असेल तेवढाच खर्च करा.
मेष राशी हेल्थ.
हृदयरोग्यांना आजचा दिवस चांगला जाईल. जास्त त्रास होणार नाही. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा. मानसिक ताण घेणे टाळा, कारण त्याने तुमच्या समस्या पुन्हा वाढतील.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज शक्यतो तुम्हाला तुमचे घर किंवा व्यवसाय याबद्दल महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल. निर्णय घेण्यापूर्वी तुम्ही चांगल्या वाईटाचा विचार करा. शांत डोक्याने विचार केलात तर तुमच्या लक्षात येईल की कितीही अवघड निर्णय तुम्ही सहजतेने घेऊ शकता.
वृषभ राशी रोमांस.
आज तुमचे निराशाजनक संबंध तुटतील. हे जर नको असेल तर तुम्ही एकमेकांना विश्वासात घेऊन संवाद साधा व स्पष्टपणे बोला.
वृषभ राशी करिअर.
योग्य व्यावसायिक निर्णयांमुळे पैसा व नाव मिळवाल. प्रतिभेच्या जोरावर अनेक यश पादांकृत करायचे आहे हे लक्षात ठेवा. त्यातून नवीन कार्यसिद्धी होईल व भविष्यातही त्याचा फायदा होईल.
वृषभ राशी फायनान्स.
आज खर्च तर जास्त आहेत, परंतु पैसे तेवढे नाहीत जेवढी तुम्हाला आशा वाटते. म्हणून आपल्या बजेटची लिखापड पुन्हा एकदा करा, कारण तुमच्या वरकमाईची
वृषभ राशी हेल्थ.
वाईट स्थिती सहजपणे हाताळल्याने तुमचा तणाव कमी होईल. तुमचा सकारात्मक दृष्टिकोन इतरांना मदत करेल. याबरोबरच तुमच्या मार्गातील अडथळे दूरही करेल. बऱ्याच काळापासून चालू असलेल्या आजारातूनही तुमची मुक्तता होईल. त्याने मानसिक शांतीसुद्धा मिळेल.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण आपल्या घरी खुशालीचा दिवस व्यतीत कराल. आज आपण आपल्या परिवारातील सुंदरता अनुभवाल. यावेळेस तुम्ही त्यांना त्यांच्याविषयी काय वाटते ते जरूर सांगा.
त्यांच्याप्रती प्रेम दर्शवण्यासाठी तुम्हाला काहीतरी केले पाहिजे.
मिथुन राशी, रोमांस.
आज निश्चय करा की तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर प्रामाणिक आणि प्रयत्नपूर्ण राहाल. तुम्ही त्याची किती काळजी करता याची जाणीव तुमच्या जोडीदाराला तुम्हीही करून द्या. आजच्या दिवसाची पुरेपूर मजा लुटायची असेल तर शहराच्या बाहेर सहलीला किंवा जेवायला जा. चांगल्या वाईट स्मृतींना उजाळा देण्याबरोबरच प्रणयालाही वाव द्या.
मिथुन राशी, करिअर.
कार्यालयातील सहकाऱ्यांच्या पदरचनेतील बदल व स्थानांतरणामुळे काही समस्या निर्माण होतील, पण तुम्ही शांत राहा, कारण यातून मार्ग काढणे तुम्हाला चांगले जमते. आज तुमचे काम परीक्षेसारखेच असेल, पण त्यातून भविष्य अधिक मजबूत होईल.
मिथुन राशी, फायनान्स.
आपल्या गुंतवणुकीबद्दल सावधगिरी बाळगा. या काळात कुठेही मोठी गुंतवणूक करू नका. आपल्या बुद्धीचा उपयोग करून कोणत्या दुसऱ्या व्यवसायात गुंतवणूक करता येत आहे का ते पहा.
मिथुन राशी, हेल्थ.
तुमच्या आवडत्या व्यक्तीची काळजी घ्या. ग्रहदशा ठीक नसल्यामुळे आरोग्याची समस्या जाणवेल. त्यांना मानसिक आधार द्या.
कर्क राशी, ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला खूप सन्मान, ओळख, पैसा व यश मिळेल. आज आपण अशा स्थितीत आहात ज्याने तुम्ही आपले विचार क्रियान्वित करू शकता. जीवनाने तुम्हाला जे काही दिले आहे व जे काही देणार आहे त्याने तुम्ही समाधानी राहणे गरजेचे आहे. लोकांशी तुमचे चांगले संबंध आहेत ज्याचा वापर नवीन उपलब्धीचे द्वारे उघडण्यासाठी करू शकता. पण लक्षात ठेवा की यश डोक्यावर चढू देऊ नका.
कर्क राशी, रोमांस.
आज तुम्ही परस्पर विरोधी लोकांना आकर्षित कराल. शिवाय तुम्ही सुद्धा एखाद्या व्यक्तीकडे आकर्षित व्हाल. आज तुम्हाला निवांत राहायला आवडेल. आज तुम्ही मित्रांबरोबर फिरायला जाल व सामाजिक कार्यामध्ये भाग घ्याल. आपल्या प्रेमळ स्वभाव.
कर्क राशी, करिअर.
नोकरीच्या शोधात जे अधिक तणावात होते त्यांच्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. आज काही चांगले प्रस्ताव मिळतील. आज कोणत्याही नव्या कामाला अवश्य प्रारंभ करा.
कर्क राशी, फायनान्स.
आर्थिक मामल्यात चांगले परिणाम दिसतील. आर्थिक बाबतीत कष्टाचे फळ मिळून उद्दिष्ट साध्य कराल. तरीही चांगल्या यशासाठी योजना बनवणे योग्य राहील. आपली हिंमत बनवा, योग्य पावले उचला, कष्ट करत राहा. धैर्यामुळे जग आपल्या मुठीत असेल.
कर्क राशी, हेल्थ.
आज व्याधीतून मुक्तता मिळेल. तणाव कमी झाल्याने बरे वाटेल. त्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल असे करा.
सिंह राशी, ओव्हरव्ह्यू.
तुम्ही दुसऱ्यास काय मदत करण्यास सदैव पुढे राहाल. आज तुम्हाला जाणवेल की तुमचा जीवनाप्रतीचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला आहे. लक्षात राहू द्या की हे बदल फक्त बाह्य बदलाव नसून ते अंतर्बाह्य असतील.
सिंह राशी, रोमांस.
आज जर मूड चांगला असेल आणि जवळपासची व्यक्ती भेटली तर हलका फुलका प्रणय करायला हरकत नाही, परंतु याला जास्त मनावर घेऊ नका. एकट्यासाठी आजचा दिवस अनुकूल नाही. जर संबंध वाढत असेल तर वाढवा आणि यथार्थवादी बना.
सिंह राशी, करिअर.
व्यवसाय आणि वैयक्तिक आवडी यात समतोल ठेवण्यात आज तुम्ही द्विधा मनस्थितीत असाल. बाग किंवा उद्यानांचे क्षेत्र निवडणाऱ्यांना आजचा दिवस लाभदायी ठरेल.
सिंह राशी, फायनान्स.
जर आपण कामासंदर्भात प्रवास करत आहात तर विदेशात सुद्धा जायचा योग लागू शकतो, पण म्हणावा तसा प्रवास फायद्याचा होऊ शकणार नाही. असे वाटेल की पूर्ण आनंद न घेता काहीतरी राहून गेले, त्यामुळे जास्त आशा ठेवा.
सिंह राशी, हेल्थ.
आज तुम्हाला लहान लहान आरोग्यासंबंधी विकार त्रास देतील. पचनासंबंधी विकारापासून सावधगिरी व खबरदारी बाळगा. खाण्यावर नियंत्रण ठेवा, अन्न व्यवस्थित बनवा. जर तुमचे पोट बिघडले तर तुम्ही तणाव अनुभवाल.
कन्या राशी, ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही अशा व्यक्तीची वाट बघू शकता जो तुमच्या चांगल्यासाठी तुमचे आयुष्यच बदलून टाकेल. आज अचानकच तुम्ही अशा व्यक्तीची भेट घ्याल जो तुम्हाला व्यावसायिक व वैयक्तिक बाबींवर सल्ला देईल. आपल्यापेक्षा मोठ्या लोकांची नेहमी सल्लामसलत करा, कारण त्यांचे अनुभव व समज खूपच मदत करेल.
कन्या राशी, रोमांस.
प्रेमाच्या दुनियेत जपून पुढे जा. कोणी तुम्हाला ब्लॅकमेल करू शकते. काही दिवसांपूर्वी तुमचा कोणी विश्वासघात केला असेल तर त्या व्यक्तीबद्दल पुन्हा विचार करा. अशी व्यक्ती जो काही प्रस्ताव देईल त्याच्या खरेपणाबद्दल गांभीर्याने विचार करा. आज बचावात्मक पवित्रा स्वीकारा.
कन्या राशी, करिअर.
आज नवीन प्रकल्पावर चांगले अनुभव मिळतील. व्यवसायात काही अनपेक्षित संधींचे लाभ उचला.
कन्या राशी, फायनान्स.
आंतरराष्ट्रीय व्यापार आणि व्यवसाय क्षेत्रातील व्यक्तींना आंतरराष्ट्रीय बाजारातून किफायतशीर फायदा घेऊन व्यवसाय विस्तार करा.
कन्या राशी, हेल्थ.
आज तुम्हाला पचनासंबंधी समस्येतून आराम व कायमच्या दुखण्यापासून जरा तुम्हाला एक प्रतिबंधात्मक उपाय मिळेल. तरीसुद्धा आपल्या खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा व रोज आपण व्यायाम केल्याने लवकर व पूर्णपणे आराम मिळू शकेल.
तूळ राशी, ओव्हरव्ह्यू.
आज आपण सामाजिक रूपात जरा व्यस्त राहाल. आपल्या जुन्या मित्रांची आठवण काढाल. त्यांना भेटल्याने तुम्हाला आनंद होईल व आपल्या कामात झालेल्या उन्नतीनेही तुम्ही खूप उत्साहित असाल.
तूळ राशी, रोमांस.
आज तुम्हाला वाटेल की तुमच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तींना तुम्ही आज घेरलेले असावे. तुम्हाला त्यासाठी भरपूर जोश व उत्साह असावा. कोण तुमच्या पक्षात आहे आणि कोण नाही ते तुम्ही आज ओळखू शकाल. तुमचा जोडीदार जर तुमच्या पक्षात असेल तर कायमचे संबंध जोडायला काय हरकत आहे?
तूळ राशी, करिअर.
आजचा दिवस तुमच्या पदाचा उपयोग करून घेण्यासाठी चांगला आहे. कोणतेही काम विचार न करता सोडू नका व ज्याचा विचार केला आहे ते करत राहा. तुम्ही कुठेही काम करा, तुमच्या कार्यपूर्तीसाठी अखेरपर्यंत लढावे लागेल.
तूळ राशी फायनान्स.
उत्पन्नात घट होत असल्याने व्यवसायात काळजी घ्या. नोकरी निवडतानाही वेतन निश्चिततेची खात्री करून घ्या. पर्याय निवडताना काळजी घ्या. चांगल्या पर्यायात पण नुकसान होऊ शकते.
तूळ राशी हेल्थ.
आज वैद्याकडे जाऊन चेकअप करणे गरजेचे आहे. याने समस्या लहान असताना सोडवता येतील. त्याने पुन्हा त्रास होणार नाही. दंतविषयक समस्या पण लवकरात लवकर सोडवता येतील.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
आजचा दिवस परिवारजन व मित्रांबरोबर घालवण्यास उत्तम दिवस आहे. आज बहुतेक तुम्ही अशा नातेवाईकांबरोबर वेळ व्यतीत कराल ज्यांना गेले बरेच दिवस तुम्ही भेटला नाहीत. अशा संधीचा फायदा करून घ्यावा, कारण अशा संधी परत परत येत नाहीत.
वृश्चिक राशी रोमांस.
एक रोमॅन्टिक दिवस तुमची वाट पाहत आहे. आपल्या आनंदाच्या क्षणाचा लाभ घेण्यासाठी तयार राहा. एकमेकांना मदत करा.
वृश्चिक राशी करिअर.
तुम्हाला तुमच्या संस्थेत बदलाची गरज भासेल. तुमचे डोके आज काहीसे अस्वस्थ असेल. तुमच्या HR विभागाशी संपर्क साधून तात्काळ वेगळ्या विभागात कुठे काम करण्याची संधी मिळते का बघा.
वृश्चिक राशी फायनान्स.
जर आपण कुठल्या धंद्याशी निगडीत आहात आणि बऱ्याच अपेक्षा बाळगून चालत आहात तर आजचा दिवस लाभदायक आहे. आपली बिझनेस प्रगती किंवा कंपनी पुढे नेण्याच्या प्रयत्नात राहा. अचानक कुठला तरी फायदा होणार आहे. अशा वेळी लाभ होण्याचे अनेक मार्ग उघडतात. सर्वांचा फायदा उचला.
वृश्चिक राशी हेल्थ.
आज कुटुंबियांच्या आरोग्याबद्दल चिंतित असाल, पण काळजी करण्याचे कारण नाही. त्यांना फक्त मोकळ्या हवेची व वैद्यकीय तपासणीची गरज आहे.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
जवळचे मित्र आज तुमच्या मदतीसाठी येऊ शकतात आणि त्याने तुम्हाला आनंद होईल. ही नाते मजबूत करण्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतली आहे व त्यात यशही आले आहे. हे दिवस मौजमस्ती करण्याचे आहेत, कारण आज तुमचे मित्र तुमच्याबरोबर आहेत.
धनुराशी रोमांस.
आज आपल्या जोडीदाराबरोबर अविस्मरणीय क्षण घालवाल. सर्व अडचणींना मागे ठेवून एकत्र फिरल्यामुळे संबंधाला मजबूती येईल.
धनुराशी करिअर.
आज अंतर्गत सहयोगी संबंधांमुळे फायदा होईल. परस्पर संबंध जुळविण्यात तुम्ही अधिक वेळ खर्ची पडाल. त्याचा फायदा भविष्यात होईल. शिवाय तुमच्या कामात प्रेरणा मिळेल.
धनुराशी फायनान्स.
आज तुमच्या व्यवसायामध्ये चांगला फायदा होण्याची आशा आहे. या वेळेचा तुम्ही आपला व्यवसाय वाढवण्यासाठी सदुपयोग करून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या मोठ्या कामावर लक्ष द्या. तुम्हाला असे वाटले पाहिजे की तुमचे उत्पादन आणि सेवांचा विस्तार केला पाहिजे. काम करत राहा, यश नक्कीच मिळेल.
धनुराशी हेल्थ.
आज बदलत्या हवामानाचा शरीराला त्रास होईल, त्यामुळे तणाव घेऊ नका. आपल्या मनाच्या अवस्थेत बदल केल्यास तणाव व हवामानामुळे होणारे शरीरावर विकार कमी होतील.
कारण मनाचा शरीरावर खूप फरक पडतो.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला तुमच्या तापट स्वभावावर नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा तुमचे लोक तुमच्यापासून दूर जातील. तुमच्या जीवनातील समस्यांमुळे तुम्ही भावूक होता तेव्हा तसे न होता तुम्ही शांतपणे विचार करण्याची गरज आहे. जर तुम्ही विचित्र वागलात तर तुमची प्रतिमा बिघडवण्याचा संभव आहे.
मकर राशी रोमांस.
आपल्या स्वतःचे वागणे पडताळणे आवश्यक आहे, त्यामुळे वाद होणार नाहीत. आपला जीवनसाथी काही बोलू इच्छित असेल तर ऐकून घ्या.
मकर राशी करिअर.
अलीकडेच तुम्हाला नवीन कार्य मिळाल्यामुळे तुम्हाला नवीन पद मिळेल. तुमची आत्मकेंद्रित वृत्ती बदला, ज्याच्यामुळे तुमच्या व्यावसायिक लक्ष्यपूर्तेत बाधा येत आहे. शेवटी तुम्ही योग्य निर्णयापर्यंत जा.
मकर राशी फायनान्स.
आज तुम्हाला वारसा हक्काने काही संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. बऱ्याच दिवसांपासूनच्या ऋणातूनही तुम्ही आज मुक्त व्हाल.
मकर राशी हेल्थ.
तब्येतीची काळजी घ्या. लहान सहान समस्यांमुळे तुम्हाला त्रास जरी झाला तरी अतिकाळजी करू नका. जर तुम्हाला मुदतीचा ताप आला असेल तर तुम्हाला विश्रांतीची गरज आहे.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला तुमची जुनी मैत्री पुन्हा मिळू शकते, पण त्यासाठी पहिल्यांदा तुम्हालाच पाऊल टाकणे आवश्यक आहे. तुमच्या अशा नाराज मित्रांपर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी तुम्ही हृदय व बुद्धी जरूर मदत करेल. आपल्या मैत्रीमध्ये सुधार आल्याने तुम्हाला खूप आनंद वाटेल व प्रेम वाढेल.
कुंभ राशी रोमांस.
निर्माण होणाऱ्या विवादाने तुम्ही निराश न होता आपल्या कर्तव्याचे पालन करा, अन्यथा नाते बिघडतील.
कुंभ राशी करिअर.
आज तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी काही जटिल समस्येसंदर्भात व्यावसायिकांशी संपर्क कराल. तुम्हाला त्यांच्याकडून मदत व सल्ल्याची अपेक्षा असली तरी ती मिळण्याची कमी शक्यता आहे. त्यासाठी आपण नव्या संधीची वाट पाहावी, तोपर्यंत सर्वजण शांत होतील.
कुंभ राशी फायनान्स.
हळूहळू पुढे जा, पण जिंकण्याच्या ईर्षेनेच. हा तुमचा आजचा आर्थिक मंत्र असेल. गुंतवणुकीचा लगेच फायदा मिळणार नसला तरी पुढे चालून ती मिळणारच आहे. काळजी करायचे कारण नाही. योग्य विचार करून केलेल्या गुंतवणुकीचा हाच तर फायदा आहे. उशारीनेच का होईना फायदा तर निश्चितच होईल.
कुंभ राशी हेल्थ.
तुम्हाला जाणवेल की तुम्ही सतत आजारी पडत आहात, त्याने काळजी उत्पन्न होईल. अशा वेळेला वैद्याकडे जाऊन दाखवल्यास त्यावर उपाय जरूर मिळून आराम मिळेल.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण आपल्या परिवारजन व मित्रांबरोबर बाहेर जाण्याची शक्यता आहे. या यात्रेने तणाव दूर होईल व तुम्ही आनंद उपभोगाल. या यात्रेची रोचक घटना तुम्ही जीवनभर सगळ्यांबरोबर सतत सांगाल.
मीन राशी रोमांस.
आज तुमचा जोडीदार तुम्हाला दिलासा देईल.
जगातील सर्व प्रकारच्या दबावांना विसरून तुम्ही जोडीदाराबरोबर वेळ घालवाल. जोडीदाराला आज पटवून द्या की तुमच्या आयुष्यात त्याच्या इतकी खास गोष्ट इतर कोणतीही नाही.
मीन राशी, करिअर.
आज कामांना गती द्यावी लागेल. तुम्ही योग्य काम केले तरच कामाची गती कायम राहील हे लक्षात ठेवा. तुम्हाला स्पर्धेत टिकण्यासाठी तांत्रिकदृष्ट्या सक्षम राहावे लागेल.
मीन राशी, फायनान्स.
जमीन खरेदी विक्रीसाठी आजचा दिवस शुभ आहे. त्यामुळे जर तुम्ही कोणती जमीन विकत घेणार असाल तर चांगला दिवस आहे. मात्र खरेदी करताना कागदपत्रांची तपासणी करा, कारण नुसता शुभ दिवस अशा प्रकारच्या चुकांपासून वाचवू शकत नाही.
मीन राशी, हेल्थ.
जर तुम्ही धार्मिक गोष्टी केल्यास तुम्हाला शारीरिक व भावनिक समाधान मिळेल. मानसिक तणाव कमी करून आपल्यास योग्य अशी शारीरिक व मानसिक अवस्था तुम्हाला प्राप्त करून देईल. धार्मिक घटनांना जर वाव दिल्यास दीर्घकाळासाठी तुम्हाला मानसिक व भावनिक समाधान प्राप्त होईल.